नमस्कार. स्त्री स्त्री एक अलौकिक शक्ती असते. स्त्री एक जननी असते, देशाची जननी असते. स्त्री एक देशाची शान आहे. स्त्री एक देशाचा मान आहे, सर्वांचा मान आहे. स्त्रीमुळे देशाचा विकास होतो, प्रगती होते, सर्वांची प्रगती होते. स्त्रीमुळे शान राहते. स्त्री एक धडाडी आहे. स्त्री एक नारी, एक ती माता आहे. तसेच ती देशाचा घडवणारी, देशाचा विकास करणारी, देशाला प्रगतीच्या मार्गावर पोहोचवणारी एक नारी शक्ती आहे. म्हणून स्त्रीमुळे सर्व गोष्टी, सर्व बाबी चांगल्या होतात. स्त्रीमुळे पुरुषांचा विकास होतो. स्त्री ही पुरुषांची शान आहे, सर्वांचा मान आहे. स्त्री नसेल तर काही नाही. स्त्री नसेल तर शान नाही, मान नाही, काहीच नाही. स्त्रीविना सर्व काही बेकार आहे. म्हणून स्त्री ही लक्ष्मी आहे, स्त्री ही देवी आहे, स्त्री ही माता आहे, स्त्री ही देशाची शान आहे. स्त्री ही एक जननी आहे, एक माता आहे. स्त्रीशिवाय कोणत्याही गोष्टीला अर्थ नाही. घरात जर स्त्री नसेल तर त्या घराला घरपण नाही, त्या घराची शोभा नाही, त्या घरात करमतसुद्धा नाही. म्हणून स्त्रीविना घर नरक होय. म्हणून स्त्री असेल तर लक्ष्मी आहे, स्त्री असेल तर माया आहे, स्त्री असेल तर प्रेम आहे, स्त्री असेल तर ममता आहे, स्त्री असेल तर दया आहे, स्त्री असेल तर विकास आहे, स्त्री असेल प्रगती आहे, स्त्री असेल तर सर्व काही आहे, स्त्री असेल तर अस्तित्व आहे. म्हणून स्त्रीविना मनुष्याचं कोणतंही अस्तित्व नाही. म्हणून स्त्री ही एक प्रचंड शक्ती आहे. स्त्री एक अलौकिक शक्ती आहे. स्त्री एक प्रेमळ असते, स्त्री एक नाजूक आहे. स्त्री जशी नाजूक, प्रेमळ, सुंदर असते तशी ती चिंगारीसुद्धा असते. ती अलौकिक शक्ती असते.
तिच्यात हिंमत खूप असते, तिच्यात धाडस बी असते आणि स्त्री इतकी सहनशीलता कोणातही नसते. स्त्रीमध्ये अपार सहनशीलता असते, स्त्रीमध्ये संयम असतो, स्त्रीमध्ये काम करण्याची, कष्ट करण्याची क्षमता असते. स्त्री सर्व काही झेलते. आपल्या कुटुंबाला सुखी करण्यासाठी, आपल्या देशाला उज्ज्वल करण्यासाठी ती झटत असते. स्त्री ही वारंवार झटत असते, राबत असते, संघर्ष करीत असते आणि आपला परिवार कसा सुखी राहील यासाठी ती झटत असते, राबत असते. म्हणून स्त्रीशिवाय घर नाही, घरपण नाही, शान नाही, परिवार नाही. स्त्री असेल तर जे देशाची जडणघडण होते, स्त्री असेल तर देशाचा विकास होतो. म्हणून स्त्रीच ही सर्व काही आहे. कारण स्त्रीविना पुरुष टिकू शकत नाही, राहू शकत नाही. एखाद्या दिवशी जरी स्त्री घरी नसेल तर घर कसं वेगळंच वाटतं, घरात करमत नाही, घराची शान राहत नाही, घराचा मान राहत नाही, कोंडवाडा वाटतं घर, घर म्हणजे कोंडवाडा वाटतं. कारण स्त्री म्हणजे लक्ष्मी असते. जर घरात स्त्री असेल तर घराला शोभा असते, घराला शान असते. म्हणून स्त्री ही सर्वश्रेष्ठ आहे, स्त्री ही देवी आहे, स्त्री ही लक्ष्मी आहे. स्त्रीमध्ये सुंदरता असते, स्त्रीमध्ये प्रेमळपणा असतो, स्त्रीमध्ये सहनशीलता असते, स्त्रीमध्ये अपार दया ममता असते, स्त्रीमध्ये अलौकिक शक्ती असते. स्त्री ममतेचा सागर असतो, स्त्री सहनशीलतेचा सागर असतो. स्त्री अपार वेदना सहन करते, अपार यातना सहन करते आपल्या मुलासाठी. स्त्री ही झटत राहते, राब राब कष्टत राहते. स्त्री एक आई असते, जी आई आपल्या लेकरांसाठी झटत असते, राबत असते. आपल्या लेकरांसाठी ती काहीही करते, कितीही वेदना सहन करते, कितीही त्रास सहन करते. आपल्या लेकरांसाठी ती अनेक खस्त्या खाते, अनेक कष्ट सहन करते. तिला किती जरी वेदना झाल्या तरीही ती बोलून दाखवत नाही. तिला किती जरी त्रास झाला, किती जरी वेदना झाल्या तरी ती चेहऱ्यावर आनंद दाखवते.
चेहऱ्यावर नाराजगी दाखवत नाही. आपल्या मुलांसाठी दिवस रात्र ती कष्टत राहते. आपल्या मुलांचं चांगलं व्हावं, आपले मुलं यशाच्या टोकावर जाऊन पोहोचावं, त्यांचे जीवन सुंदर व्हावं, समृद्ध व्हावं, यासाठी ती सतत झटत असते, सतत राबत असते. ती मुलांसाठी काही करायला तयार असते. ती मुलांसाठी जीव द्यायला सुद्धा तयार असते. आपल्या जीवाची पर्वा सुद्धा ती करत नाही. म्हणून आपल्या मुलांचे जीवन कसं सुखी होईल यासाठी ती दिवस रात्र कष्टत राहते, राबत असते. अशी ही स्त्री एक आई म्हणून आपली भूमिका पार पाडते. म्हणून स्त्रीमध्ये अपार माया असते, ममता असते. आईमध्ये अपार ममता असते. आईइतकी ममता कोणातही नसते. आई ममताळू असते, प्रेमळ असते, दयाळू असते. तसेच ती सहनशील असते, ती अपार मायाळू असते, कष्टाळू असते. ती आपल्या लेकराला अपार जीव लावते. ती आपल्या लेकरासाठी काही करायला तयार होते. अशी ही आई, अशी ही आई प्रचंड शक्तिशाली आहे, सर्वश्रेष्ठ आहे. जगात सर्वश्रेष्ठ म्हणजे आई होय. अशी ही आई एक स्त्री असते. म्हणून स्त्री ही आई म्हणून एक भूमिका पार पाडते, महत्त्वाची भूमिका पार पाडते. तसेच स्त्री एक बहीण म्हणूनही आपली भूमिका चांगल्या रीतीने पार पाडते. आपल्या भावाची तिला खूप आतुरता असते. आपल्या भावावर ती खूप प्रेम करत असते. शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने आपल्या भावावर ती प्रेम करते. म्हणून आपल्या भावाची ओढ तिला खूप असते. आपल्या भावाची काळजी, चिंता तिला अपार असते. म्हणून स्त्री एक बहीण म्हणूनही भूमिका चांगल्या रीतीने पार पाडते. आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी ती तडफडत असते. भाऊ कुठेही जरी असला तरी ती सतत वाट पाहत असते, आपल्या भावासाठी वाट पाहते. जोपर्यंत आपला भाऊ येत नाही तोपर्यंत ती समाधानी नसते, दुःखी असते, जेवत सुद्धा नाही, उपाशी तपाशी असते. म्हणून जेव्हा भावाला राखी बांधली तेव्हा तिच्या मनाचं समाधान होते आणि तिला तेव्हा चांगलं वाटतं, तिचं मन समाधानी होतं. म्हणून तिचं भावावर अपार प्रमाणात प्रेम असते, प्रचंड प्रेम असते. अशी स्त्री एक बहीण म्हणून सुद्धा चांगल्या रीतीने भूमिका निभावते. तसेच स्त्री एक पत्नी म्हणून सुद्धा चांगल्या रीतीने भूमिका निभावते. आपल्या पतीची अर्धांगी अर्धांगी म्हणून सुद्धा चांगल्या रीतीने भूमिका ती निभावते. आपल्या पतीची ती काळजी करते, आपल्या पतीची ती चिंता करते, आपल्या पतीवर ती अपार प्रेम करते, मनातून प्रेम करते. तिला परिवाराची खूप काळजी असते. एखाद्या वेळेस जर पतीला उशीर झाला तर तिच्या मनात चिंता सतावते की आपला पती गेला कुठं असेल, एवढा उशीर का झाला, आपल्या नवऱ्याला एवढा उशीर का झाला, रोज तर ते लवकर येतात, मग आज एवढा उशीर का झाला, याची सतत चिंता तिला सतावत असते. म्हणून ती आपल्या पतीवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रेम करते, अतुलनीय प्रेम असते. म्हणून स्त्री एक पत्नी म्हणून सुद्धा चांगल्या रीतीने भूमिका निभावते. स्त्री पतिव्रता असते, ती आपल्या पतीची वाट बघत असते, ती आपल्या पतीविना स्वतःला शून्य समजते. म्हणून ती आपल्या पतीस देव मानते. अशी ही स्त्री एक पत्नी म्हणून खूप चांगल्या प्रकारे भूमिका निभावते. तसेच स्त्री एक सासू म्हणूनही भूमिका निभावते. स्त्री एक सासू म्हणूनही भूमिका चांगल्या रीतीने निभावते. सासू म्हणून सुद्धा ती जबाबदारी फार मोलाची असते, तिचं कर्तव्य फार मोलाचं असतं. सुनेला समजून सांगणे, परिवाराकडे लक्ष देणे, सर्व गोष्टीचे चांगल्या रीतीने नियोजन करणे, घरात सर्वांकडे लक्ष देणे, आपल्या पतीची काळजी करणे, मुलांची काळजी करणे, मुलांकडे लक्ष देणे, तसेच सुनेकडे लक्ष देणे आणि घरात काय कमी आहे, कुठं कमी पडते या सर्वांकडे ती लक्ष देते आणि सर्वांना ती समजून सांगते, सर्वांवरती प्रेम करते. अशी ही स्त्री एक सासू म्हणूनही चांगल्या रीतीने भूमिका निभावते आणि आपली जबाबदारी पार पाडते, आपलं कर्तव्य पार पाडते. अशी ही स्त्री फार मोलाची कामगिरी करते आणि आपली भूमिका चांगल्या रीतीने पार पाडते. अशी ही स्त्री एक सासू म्हणूनही चांगल्या रीतीने भूमिका पार पाडते. अशा प्रकारे स्त्री एक महान आहे. तसेच स्त्री एक सून म्हणूनही आपली कामगिरी पार पाडते. सून म्हणून तिची जबाबदारी सासूकडे लक्ष देणे, सासऱ्याकडे लक्ष देणे, घरात काय कमी आहे याची पाहणी करणे, सर्वांसाठी भोजन बनवणे, देखरेख करणे, घरात कशी स्वच्छता राहील, घरात सर्वांकडे कसं चांगलं लक्ष राहील याची जबाबदारी सुद्धा ती सून म्हणून पार पाडते. घरात सर्व गोष्टीची काळजी घेणे, सासूची सेवा करणे, सासऱ्याची सेवा करणे, या सर्व गोष्टीची काळजी ती करते. म्हणून सून म्हणूनही ती आपली जबाबदारी, कर्तव्य पार पाडते. अशा प्रकारे स्त्री एक सून म्हणून सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडते. आणि तसेच स्त्री एक लेक म्हणूनही आपली भूमिका निभावते. आपल्या मायबापाची सेवा ती करते. आपल्या मायबापास आपल्या मायबापास ती अत्यंतिक प्रेम करते. ती आपल्या मायबापास विसरत नाही. ती आपल्या मायबापाचं प्रेम विसरत नाही. लेक म्हणून सुद्धा ती आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य ती पार पाडते. म्हणून स्त्री ही एक लेक म्हणून सुद्धा आपली भूमिका चांगल्या प्रकारे निभावते, पार पाडते, पूर्ण करते. लेक म्हणून सुद्धा ती आपल्या आईवडिलांची खूप काळजी घेते. त्यांच्याविषयी त्यांना तिला चिंता असते, काळजी असते. अशा प्रकारे लेक म्हणून सुद्धा ती चांगल्या रीतीने भूमिका निभावते. अशी ही स्त्री अनेक प्रकारे भूमिका पार पाडते आणि एक स्त्री म्हणून सुद्धा ती चांगल्या रीतीने भूमिका पार पाडत असते. म्हणून स्त्री ही सर्वांचा पान आहे, स्त्री ही सर्वांची शान आहे. स्त्रीशिवाय विकास नाही, स्त्रीशिवाय प्रगती नाही, स्त्रीशिवाय कुठलीही प्रगती नाही. कोणत्याही देशाची प्रगती ही स्त्रीमुळेच होते. कोणत्याही पुरुषांची प्रगती ही स्त्रीमुळेच होते. पुरुषांच्या पुरुषांच्या प्रगतीमागे, त्याच्या विकासामागे स्त्रीचा हात असतो. स्त्रीशिवाय पुरुष पुढे जात नाही. अशी ही स्त्री खूप मोलाची असते. अशी ही स्त्री खूप महान आहे. अशी ही स्त्री खूप सुंदर आहे. सौभाग्याचं लक्षण आहे, सुंदरतेचं लक्षण आहे. स्त्री एक भव्य दिव्य आहे. तिचं मन नाजूक असतं, तिचं मन प्रेमळ असतं, ती सुंदर असते, कोमल असते, नाजूक असते, तिचं मन हळवं असतं. परंतु प्रसंगी प्रसंगी ती चिंगारी बनते आणि चिंगारी बनून ती जगाला सुद्धा ललकारू शकते.
जर तिची सहनशीलता संपली तर ती कोणालाही ललकारू शकते. ती देवी आहे, तसेच ती एक चिंगारी आहे. म्हणून स्त्रीचा अपमान करू नये, स्त्रीचा अनादर करू नये, स्त्रीला कमी लेखू नये. पुरुषाने स्त्रीला कमी लेखू नये, स्त्रीवर अन्याय करू नये, स्त्रीवर अत्याचार करू नये, स्त्रीचा अपमान करू नये, स्त्रीचा अनादर करू नये. त्याने लक्षात ठेवावे, ही स्त्री आहे तर आपण आहे, आपलं अस्तित्व या स्त्रीमुळेच आहे, हे त्याने लक्षात ठेवावे. म्हणून त्याने स्त्रीचा अपमान करू नये, अनादर करू नये, स्त्रीचा मान ठेवावा, स्त्रीची शान ठेवावी, तिची काळजी घ्यावी. कोणासमोरही स्त्रीचा अपमान करू नये, स्त्रीचा आदर करावा, स्त्रीचा मान ठेवावा. अशी ही स्त्री पूजनीय असते. अशा स्त्रीचा अपमान करू नये. ती आपली अर्धांगी आहे असं मानून तिच्याशिवाय आपलं अस्तित्व नाही. ती आहे तर आपण आहे, ती आहे तर आपली शान आहे, आपला मान आहे, आपला तो सुंदर साथीदार आहे, आपला तो जोडीदार आहे, आपला तो जीवनाचा साथी आहे. तिच्याशिवाय जीवन जगणं शक्य नाही. ते आपल्या जीवनाचं चाक आहे. हे लक्षात ठेवून पुरुषाने स्त्रीचा आदर केला पाहिजे, स्त्रीचा मान राखला पाहिजे, स्त्रीचा अपमान होऊ नये, स्त्रीचा अनादर होऊ नये, तिचं मन दुखू नये. यासाठी पुरुषाने सावध आणि सतर्क राहिलं पाहिजे. उलट पुरुषाने स्त्रीला आनंदी ठेवलं पाहिजे, तिचं मन प्रसन्न ठेवलं पाहिजे, तिच्या भावना ओळखल्या पाहिजे, तिचं दुःख काय आहे हे ओळखलं पाहिजे, तिला हवे ते दिलं पाहिजे, तिच्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजे, तिच्या मनाची इच्छा पूर्ण केली पाहिजे, तिची तृप्ती केली पाहिजे, तिला सर्व काही दिलं पाहिजे, तिला सर्व सुख दिलं पाहिजे, तिला हवे ते दिलं पाहिजे, तिच्यावर अत्यंतिक प्रमाणात प्रेम केलं पाहिजे, तिला समजून घेतलं पाहिजे, सवरून घेतलं पाहिजे, तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजे, तिचे सुख दुःख समजून घेतलं पाहिजे. म्हणून पुरुषाने स्त्रीवर अन्याय अत्याचार करू नये, तिचा अपमान करू नये, तिचा अनादर करू नये. स्त्री एक लक्ष्मी आहे, स्त्री एक देवी आहे असं समजून पुरुषाने स्त्रीला मान दिला पाहिजे, तिला चांगल्या सन्मानाने वागवलं पाहिजे. स्त्रीशिवाय आपलं अस्तित्व काय, स्त्री नाही तर आपलं काय खरं, असं पुरुषाने ओळखलं पाहिजे. म्हणून पुरुषाने स्त्रीला आदराने प्रेमाने वागवलं पाहिजे, तिच्यावर अत्यंतिक प्रेम केलं पाहिजे, तिचा आदर ठेवला पाहिजे, तिचा मान ठेवला पाहिजे.
अशा प्रकारे स्त्री एक देशाची शान आहे, देशाचा मान आहे. स्त्रीशिवाय कुठलीही प्रगती नाही. म्हणून अशा या स्त्रीचा, अशा या देवीचा, अशा या लक्ष्मीचा मान ठेवा. ही स्त्री पूजनीय आहे, कारण स्त्रीशिवाय देशाची प्रगती होत नाही, देशाचा विकास होत नाही, देशाची जडणघडण होत नाही. म्हणून स्त्रीचा मान ठेवा, स्त्रीचा आदर करा. अशा एका या स्त्रीवर माझी एक कविता आहे. स्त्रीच असते देशभक्ती, असते जिच्यात अपार सहनशक्ती, प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच एक पवित्र शक्ती. मायाळू दयाळू स्त्रीच एक पवित्र शक्ती. मधुर सुंदर अलौकिक सुंदर, मधुर सुंदर अलौकिक सुंदर, स्त्रीच ही खरी आहे लावण्य शक्ती. स्त्रीच ही खरी आहे लावण्य शक्ती. असते स्त्रीच देशभक्ती, असते जिच्यात अपार सहनशक्ती, प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच एक पवित्र शक्ती. जशी ती शांत निश्चल माधुरी, पण भडकली तर बनते ती चिंगारी. जशी ती शांत निश्चल माधुरी, पण भडकली तर बनते ती चिंगारी. नाही राहत मग संयम, अखंड जगास ती ललकारी. शक्ती शक्ती स्त्रीमध्ये असते अफाट शक्ती. शक्ती शक्ती स्त्रीमध्ये असते अफाट शक्ती. स्त्रीच असते देशभक्ती, असते जिच्यात अपार सहनशक्ती, प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच असते एक पवित्र शक्ती. जशी ती प्रेमळ कष्टाळू सुंदर, जशी ती प्रेमळ कष्टाळू सुंदर, तशी ती ज्वाला असते तिच्यात विपुल देशभक्ती, असते तिच्यात विपुल देशभक्ती. स्त्रीच असते देशभक्ती, असते तिच्यात अपार सहनशक्ती, प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच एक पवित्र शक्ती. स्त्रीशिवाय शान नाही, मान नाही, मर्यादा नाही. स्त्रीशिवाय मा शान नाही, मान नाही, मर्यादा नाही, मार्ग नाही, कोणती रौनक नाही. स्त्रीच आहे पुरुषांची शक्ती, स्त्रीच आहे पुरुषांची शक्ती. स्त्रीच असते देशभक्ती, असते तिच्यात अपार सहनशक्ती, प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच असते एक पवित्र शक्ती.
तीच प्रेरणा तीच तारा, तीच प्रेरणा तीच तारा, तीच सखी तीच जीवनसाथिनी, तीच प्रेरणा तीच तारा, तीच सखी तीच जीवनसाथिनी. नका समजू तिला अशक्त, तीच आहे सर्वांची शक्ती, तीच आहे सर्वांची शक्ती. स्त्रीच असते देशभक्ती, असते तिच्यात अपार सहनशक्ती. प्रेमळ निर्मळ मायाळू दयाळू स्त्रीच असते एक पवित्र शक्ती, स्त्रीच असते एक पवित्र शक्ती. अशा प्रकारे स्त्रीवर ही एक कविता. अशा प्रकारे स्त्री एक देवी आहे, एक माता आहे, एक जननी आहे. अशा स्त्रीची महानता खूप आहे, कारण या स्त्रीमुळेच सर्वांचा विकास होतो, या स्त्रीमुळे सर्वांची प्रगती होते, या स्त्रीमुळे सर्वांची शान वाढते, सर्वांचा मान वाढतो. म्हणून स्त्रीशिवाय कोणतीही पिढी वाढत नाही, स्त्रीशिवाय देशाची जडणघडण होत नाही, स्त्रीशिवाय देशाचा विकास होत नाही, स्त्रीशिवाय देशाची प्रगती होत नाही. म्हणून स्त्रीच आहे सर्वांचा विकास, सर्वांची प्रगती. स्त्रीच आहे एक लक्ष्मी, एक माता. म्हणून स्त्रीशिवाय कुठल्याही देशाची कोणतीच प्रगती होत नाही. म्हणून पुरुषाची शान म्हणजे स्त्रीच आहे, पुरुषाचा मान म्हणजे स्त्रीच आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.